नमस्कार मित्रांनो, समजा रात्रीची वेळ आहे आणि पोलीस एखाद्या महिलेला अटक करण्यासाठी तिच्या घरी पोचले आहेत. अशा वेळी त्या महिलेने काय करावे? तिला अटक केली जाऊ शकते का? भारतीय कायदा अशा परिस्थितीत महिलांना कोणते विशेष संरक्षण देतो? मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत क्रिमिनल प्रोसिजर कोड म्हणजे CrPC आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता म्हणजे BNSS मधील अशा कलमांबद्दल जे प्रत्येक भारतीय महिलेला माहिती असायलाच हवेत. चला तर मग सुरू करूया. रात्री अटक करता येते का? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, महिलेला रात्री अटक करता येते का? याचे उत्तर आहे सामान्य परिस्थितीत मुळीच नाही. कलम 46(4) CrPC section 464 या कायद्यानुसार कोणत्याही महिलेला सूर्यास्तानंतर आणि सूर्योदयापूर्वी अटक केली जाऊ शकत नाही. महिला पोलीस असणे अनिवार्य. कोणत्याही महिलेला अटक करण्यासाठी महिला पोलीस कर्मचारी उपस्थित असणे बंधनकारक आहे. पोलीस कर्मचारी महिलेला अटक करू शकत नाही. अपवादात्मक परिस्थिती. पण काय असा कोणताही मार्ग नाही की ज्याने रात्री अटक करता येईल? तर एक अपवाद आहे. जर गुन्हा अतिशय गंभीर स्वरूपाचा असेल आणि त्या महिलेला रात्रीच अटक करणे अनिवार्य असेल तर पोलिसांना प्रथम श्रेणी दंडाधिकाऱ्यांची लेखी परवानगी घ्यावी लागते. या परवानगीशिवाय पोलीस कोणत्याही महिलेला रात्रीच्या वेळी पोलीस ठाण्यात नेऊ शकत नाही किंवा अटक करू शकत नाही. अटकेच्या वेळी इतर महत्त्वाचे अधिकार. अटकेच्या वेळी महिलांना इतरही काही महत्त्वाचे अधिकार आहेत. माहितीचा अधिकार. महिलेला कोणत्याही कारणासाठी अटक केली जात आहे हे जाणून घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. वकिलाचा सल्ला. अटक केलेल्या महिलेला तिच्या पसंतीच्या वकिलाशी बोलण्याचा अधिकार आहे. नातेवाईकांना माहिती. अटक केल्यानंतर पोलिसांनी तिच्या कुटुंबाला किंवा नातेवाईकांना त्वरित कळवणे बंधनकारक आहे. वैद्यकीय तपासणी. अटकेनंतर महिलेची वैद्यकीय तपासणी केवळ महिला डॉक्टरकडूनच केली जाते. जर पोलिसांनी नियम पाळले नाहीत तर काय करावे? जर एखादा पोलीस अधिकारी या नियमांचे उल्लंघन करून रात्री महिलेला अटक करण्याचा प्रयत्न करत असेल तर घाबरू नका. तुम्ही त्यांना कलम 46(4)ची आठवण करून देऊ शकता. तुम्ही त्यांच्याकडे मजिस्ट्रेटचे परवानगीपत्र मागू शकता. जर त्याने जबरदस्ती केली तर तुम्ही याची तक्रार उच्च पोलीस अधिकारी किंवा थेट मानवाधिकार आयोगाकडे, ह्युमन राईट्स कमिशनकडे करू शकता. या बदल्यात संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई पण होऊ शकते.
तर मित्रांनो, माहिती हेच तुमचे शस्त्र आहे. कायदा महिलांच्या सन्मानासाठी आहे आणि सुरक्षेसाठी बनवण्यात आला आहे. त्याला घाबरण्याचे कारण नाही. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना त्यांचे अधिकार समजतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. सुरक्षित राहा, जागृत राहा. धन्यवाद. जय हिंद.